सिन्नर शहरात मंगळवार दिनांक चोवीस ऑक्टोबर रोजी दसरा सण विविध धार्मिक कार्यक्रमांनी साजरा झाला. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ सिन्नर शहराच्या वतीने सुमारे दोनशे ते अडीचशे स्वयंसेवकांच्या सहभागातून दुपारी सिन्नर शहरातून ध्वजपूजन करून संचलन करण्यात आले. त्यानंतर परंपरेनुसार शस्त्रपूजन करण्यात आले. संचलनावेळी सिन्नरकरांनी फुलांचा वर्षाव करत सर्व स्वयंसेवकांचे स्वागत केले. विजयादशमी अर्थात दसरा सण नागरिकांनी मोठ्या उत्साहात साजरा केला. सोशल मीडिया व प्रत्यक्ष भेटून नागरिकांनी एकमेकांना शुभेच्छा दिल्या. तर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने सकाळी नव्हे तर दुपारी संघाच्या संपूर्ण गणवेशात घोषासह सिन्नर शहरातून संचलन केले. यावेळी चांडक कन्या विद्यालयाच्या प्रांगणात संघाच्या वतीने ध्वजाची पूजा करून ध्वजारोहण करून संचलनास सुरुवात केली. हे संचलन चांडक कन्या विद्यालय, नगरपालिका कॉर्नर, वावीवेस, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, छत्रपती शिवाजी महाराज चौक, गणेशपेठ मार्गे नेहरू चौक, महात्मा ज्योतिबा फुले पुतळा, बसस्थानक, जनता विद्यालय, भैरवनाथ मंदिर, खासदार पूल, नाशिक वेस, गंगावेस मार्गे खडकपुरा, जुनी व्यापारी bank, B S N L office मार्गे पुन्हा चांडक कन्या विद्यालयात संचलनाचा समारोप करण्यात आला. त्यानंतर येथील हॉलमध्ये शस्त्रपूजन कार्यक्रम घेण्यात आले. कार्यक्रमास प्रमुख वक्ते म्हणून भगूर शिक्षण मंडळाचे सचिव सचिन पाटील तर प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर आर डी नाईकवाडी उपस्थित होते. तर यावेळी राबवण्यात येणाऱ्या उपक्रमांची सर्वच तयारी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे तालुका कार्यवाह समाधान गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली सिन्नर शहर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्वयंसेवकांनी उत्कृष्ट पद्धतीने केली. यावेळी समाधान गायकवाड यांनी संचलनावेळी सिन्नरकरांनी दिलेल्या उदंड प्रतिसादाबाबत सर्वांचे आभार मानले. एस एन न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
जय श्रीराम. आज विजयादशमी आणि त्यानिमित्त राष्ट्रीय स्वयंसेवक संघ सिन्नर तालुका या तालुक्याच्या वतीनं आज सिन्नर शहरामध्ये पथसंचलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. जवळजवळ दोनशे गणवेशधारी स्वयंसेवकांनी त्या पथसंचलनामध्ये भाग घेतला. सिन्नरमधील सिन्नरकरांनी सिन्नरमधील चौकामध्ये, गल्ल्यांमध्ये पुष्पवृष्टी करून, रांगोळी काढून, सडा टाकून, फटाक्यांची आतिषबाजी करून संचलनाचं खूप जोरदार असं स्वागत केलेलं आहे आणि खूप शिस्तबद्ध सहघोष असं हे संचलन सिन्नर शहरामध्ये याही वर्षी पार पडलं. दरवर्षी शहरामध्ये संचलन पार पडत असतं आणि संघामध्ये आज दिवसेंदिवस संघाचं एकंदरीत काम वाढत असल्याने दरवर्षीची संख्येमध्ये पण वाढ होत आहे. याही वर्षी मागच्या वर्षापेक्षा जास्त प्रमाणामध्ये स्वयंसेवक त्यामध्ये सहभागी झाले आणि खूप उत्साहामध्ये असं हे संचलन या ठिकाणी पार पडलेलं आहे. यानंतर आता चांडक कन्याच्या हॉलमध्ये शस्त्रपूजनाचा जो आपला उत्सव आहे संघाचा, तो उत्सव या ठिकाणी साजरा होईल. त्यामध्ये शस्त्रपूजन केलं जाईल आणि या कार्यक्रमासाठी सचिनजी पाटील हे आमचे प्रमुख वक्ते या ठिकाणी आलेले आहे. ते आम्हाला इथं बौद्धिक देतील.